साथींनो, काल रात्री गणपती माझ्या स्वप्नात आला आणि म्हणाला, वाच ही माझी डायरी. त्याच्या चेहऱ्यावरील त्रासिक आणि दुःखी हावभाव पाहून मी गपगुमानपणे त्याचे आज्ञापालन केले आणि त्याच्या डायरीतील पाने वाचू लागलो. चला, पुन्हा एकदा 10-11 दिवसांसाठी पृथ्वीवर पाहुणे म्हणून जायची वेळ आली. आजकाल ना नको वाटते हे दरवर्षी तिथे जाणं. काय काय पाहावं लागतं, फार मनस्ताप होतो. पण काय करू, ठरवल्याप्रमाणे जावे लागेलच. उंदीर मामा, चला व्हा तयार. हुश, पोचलो एकदाचा. काय हे ट्रॅफिक! ही माणसे या शहरात एवढ्या गाड्या चालवून जातात तरी कुठे? काय झालंय या देशाला? मंत्री, पंतप्रधान, राष्ट्रपती येणार असतील तर रस्ते मात्र लोकांसाठी बंद करायची पद्धत आहे, पण माझ्यासाठी मात्र नाही. म्हणून कसा बसा उंदीर मामाबरोबर येऊन पोहोचलो एकदाचा. सकाळी 9:30 पर्यंतचा मुहूर्त एका पंडिताने सकाळ वर्तमानपत्रामध्ये दिला होता. म्हटलं आपल्यामुळे मुहूर्त चुकायला नको, पण ट्रॅफिकमुळे आता दमलो बुवा. सकाळी मंडपात कोणी फिरकतच नाही. संध्याकाळी कोणीतरी 6 वाजता येतं, पडदा सरकवून जातं, दिवाबत्ती करतं, पुन्हा कोणी नाही. नगरसेवक नाहीत की आमदार नाहीत. पुन्हा स्वर्गात परत गेलो की इथला एकदा हिशोब तपासला पाहिजे. कोणी काय मागितलं आणि आपण कोणाला काय दिलं हे सगळं तपासलं पाहिजेच मला एकदा. आज एक नगरसेवक बाई आल्या होत्या, अगदी सकाळीच. सोबत आमदारही होते. त्यामुळे बाईंचे माझ्याकडे लक्षच नव्हते. त्या आमदारांच्या सरबराईत गुंतल्या होत्या. त्या दोघांनी म्हणे रक्तदान शिबिर आयोजित केलं होतं. त्या दोघांनी भाषण केलं, पण त्यांच्या शब्दा शब्दाला मला हसू येत होतं. अख्ख्या 4 तासात अवघ्या फक्त 10 लोकांनीच रक्तदान केलं. या दोघांनी मात्र केलं नाही बरं का. आणि त्या दोघांचे टगे कार्यकर्ते ते नुसते गाड्या उडवत आले आणि गेले. कठीण आहे, पण सांगू कोणाला? 10 दिवसांची शिक्षा आहे ही मला दरवर्षी भोगलेच पाहिजे. तरी बरं, दरवर्षी लोकमान्य मी स्वर्गात असताना परत गेल्यावर मला इथला इतिवृत्तांत विचारतात, तेव्हा मी त्यांना हे सगळं काही सांगत नाही. उगीच बिचारे दुःखी व्हायचे.
त्यांना उगीच अजून वाटते की त्यांनी सुरू केल्याप्रमाणे हा गणपती उत्सव चालू आहे. भजन, पोवाडे, भक्तिगीते, शास्त्रीय संगीताचे कार्यक्रम, नाटकांचे मेळे, मोठमोठ्या वक्त्यांची भाषणे. अहो लोकमान्य, कुठे ते शेवाळकर, ते शिवाजीराव, ते वसंतराव, ते भीमसेन आता तुमच्याच सोबत आहेत ना ते? मग भाषणे देणार तरी कोण आणि शास्त्रीय संगीत गाणार तरी कोण? आज 9वा दिवस आहे. सत्यनारायणाची पूजा झाली. हा जायचा दिवस जवळ आल्याचा मनात आनंद दाटला. आता शेवटचा एक दिवस स्पीकरवर कोणतीही गाणी ऐकून देतील. असो, उद्या परत जायचेच आहे. पूजेला पुन्हा नगरसेवक बाई आणि त्यांचे पती आले होते. जात पडताळणीच्या केसमधून सलामत सुटू दे रे बाबा असे त्या म्हणाल्या. हे काय असतं मला तर माहीत देखील नाही. आणि श्रीयुत नगरसेवक म्हणाले, म्हणजे बाईचे पती, बाप्पा मध्यवधी निवडणुका होऊ दे, म्हणजे हिला आमदारपदासाठी उभे करतो. सोबत त्यांचे चिरंजीवही होते. ते म्हणाले, बाप्पा तेवढी जमीन लाटल्याच्या प्रकरणातनं सोडव रे मला. आणि कित्येक दिवस मी आईबाबांकडे एक ऑडी मागतो आहे, निदान यावर्षी तरी ते देतील अशी त्यांना बुद्धी दे रे बाप्पा. पूजा झाली, धार्मिक कार्यक्रम संपले. आता आयटम नंबरची गाणी सुरू झाली. दरवर्षी माझ्या माहितीत भर पडत जाते इथे येऊन. मग मी ती स्वर्गात जाऊन इतर देवांना ऐकवतो. तसा माझ्या इतका मुतकाम एक देवी सोडल्यास इतर कुणी करत नाही इथे. अजूनही वाजले की 12 हेच आहे का? नवीन काय तर म्हणे हलकट जवानी. बाकी शीला, मुन्नी, जलेबीबाई अजून आहेतच. सोबत पुणेकरबाई आणि त्यांची गाणी होतीच. उद्या जायचे आहे. अरे निदान आज तरी मला शांत झोपू द्या रे. जायचे म्हणून भल्या पहाटे उठून बसलोय, पण आज कोणी फिरकलेच नाही अजून. 8 वाजले आता. सकाळी 9 वाजता कोणीतरी आले, भूपाळ्या लावून गेले. गणपतीबरोबर सगळ्या देवांना उठवून झाले. घनश्याम सुंदरा, उठी श्रीरामा, उठ पंढरीच्या राया, उठा उठा हो गजानना. अरे देव म्हणजे काय तुमच्यासारखे आहेत काय 9-9 वाजेपर्यंत झोपायला आणि ताणून द्यायला?
जायचे जायचे म्हणता आता रात्रीचे 9 वाजले. 7 वाजल्यापासून इथे नुसतेच एक ढोल पथक आणि झांज पथक वादन करत आहे. कान नुसते किटलेत, पण जायचं कुठे आणि आता ह्यांचं का अडलं हेही कळत नाही. समोर रांगोळी काढून झाली आणि मग हळूहळू मी निघालो. ठिकठिकाणी थांबत महापौर, उपमहापौर, अनेक राजकीय पुढारी यांना दर्शन देत निघालो. महत्त्वाची माणसे होती ना ती. त्यांनी मंडळाच्या अध्यक्षांना नारळ दिला. तो कशाला? यावर्षी इको फ्रेंडली सण म्हणत गुलाल उधळला नव्हता ते एक बरे झाले. मागच्या वर्षापर्यंत ते इतका उधळत की नंतर 4-4 दिवस माझे डोळे नुसते चुरचुरत राहत. एकदाचा कसाबसा त्या गोंगाटातनं गर्दीवर पोहोचलो. मोठा जयघोष झाला, गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. कुठेतरी आजी आजोबांचे डोळे पाणावले. काकूंना वाईट वाटले. बच्चे कंपनीच्या चेहऱ्यावरचे हास्य मावळले. मला निरोप देताना मग मी त्यांना म्हटलं की तुमच्या ह्या साऱ्या आस्थेवाईक भक्तांसाठी तरी मला परत यायलाच हवं. मनात म्हटलं, येतो बाबानो. आम्ही जातो अमुच्या गावा, अमुचा राम राम घ्यावा. आणि मला अचानक जाग आली. पाहतो तर काय, हे माझं स्वप्नच होतं. हा गोंगाट, हे ध्वनी प्रदूषण, ते लेझर बीम, हे सगळे आपल्याला त्रासदायक आहेत. हे कधीतरी या लोकांना कळेल काय? आणि देवाची खरी भक्ती कशी असते हे कधीतरी त्यांना समजेल काय? प्रश्नच आहे.